आपण पाहत आहात live Maharashtra police times.
Live all India police times news व लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स यांचा पहिला वर्धापन दिन व पुरस्कार वितरण सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. Live all India police times news व लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्सचा पहिला वर्धापन दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करण्यात आली. प्रास्ताविक लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे मुख्य संपादक प्राचार्य डॉक्टर एस के गायकवाड यांनी केली.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर काजे सर, आज प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला लाभलेले सोलापूर महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त माननीय रवी पवार साहेब, त्याचबरोबर आमचे मोलाचं मार्गदर्शन करणारे, वेळोवेळी सहकार्य करणारे असे उमेश काळे साहेब, त्याचबरोबर दासरी साहेब आणि या चॅनलमध्ये पूर्णपणे आम्हाला मदत करणारे अशोक चव्हाण साहेब असतील, त्याचबरोबर कोळकुटे साहेब असतील, सादिक नदाफ असतील, सोबत आम्ही राहिलो होतो. त्याचनंतर शिंदे साहेब असतील, शिंदे साहेबांनी तर पोलीस असते, पोलीस होते आणि वळसंगमध्ये त्यांनी बरेच दिवस ड्युटी केली आणि त्यांना या चॅनलबद्दल खूप आवड निर्माण झाली आणि त्यांनी सुद्धा जॉईन झाली. असे महाराष्ट्रामध्ये जवळजवळ नागपूर पासून नागपूर, अमरावती, बुलढाणा, नाशिक, औरंगाबाद या ठिकाणी आपले प्रतिनिधी आहेत. इकडे लातूर आहे, पुणे आहेत, सांगली आहेत, या ठिकाणी बरेच आपले प्रतिनिधी आहेत. साहेब, याचा उद्देशच असा आहे की ज्या ज्या ठिकाणी संविधानिक ज्या यंत्रणा चालतात त्याच यंत्रणा कुठेतरी बोगस होत चाललेल्या आहेत आणि त्यासाठी आम्ही निर्भीड पत्रकारिता व्हावी या उद्देशानं आम्ही हे चॅनल काढलेलं आहे. या चॅनलमध्ये बऱ्याच जणांचे आम्ही कामं केलेले आहेत. आता बऱ्याच ठिकाणी आम्ही ऑल इंडिया समता सैनिक दलाच्या वतीनं अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती, त्याचबरोबर ऑल अखिल भारतीय लेबर हे लेबर असोसिएशनच्या वतीनं आम्ही काम करत आलेलो आहोत. आणि हे काम करत असताना काय काय ठिकाणी बरेच कटुता आम्हाला अनुभव येत गेले आणि त्याच्यासाठी आपला जो समाजाचा चौथा स्तंभ म्हणून आपण पत्रकार पत्रकारितेकडे बघितलं जातं आणि दाद ज्यावेळेस आपल्याला मागायचं आहे, एखाद्या भ्रष्टाचारीत असेल या कुठेतरी एखादी अन्याय अत्याचारित कुठेतरी काही गोष्टी घडत असतील तर एक पत्रकारितेला एक वेगळा वाव दिला जातो आणि पत्रकारितेमुळे समाजापर्यंत ही सगळी प्रणाली, अन्याय झाला किंवा भ्रष्टाचार झालेला असेल, अजून काय झालेलं असेल तर ती सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम पत्रकारितेच्या माध्यमाने केलं जातं. आज बऱ्याच ठिकाणी आपण जर विचार जर केला तर प्रत्येक पवार साहेब आपल्या प्रत्येक टोल नाक्यावरती किंवा प्रत्येक सिटीच्या बाजूला पोलीस यंत्रणा असते. शेवटी त्यांनी काम काय करतात, पण त्याच्या ठिकाणी काही लोकांवर अन्याय पण होतो. आता सहज जर एखादी गाडी जर चाललेली असेल तर त्यांनी गाडी कडेला घ्या म्हणतात, त्याचे पूर्ण कागदपत्र बघतात. पण मला असं म्हणायचं आहे की व्हेकल ऍक्ट हा आरटीओ कडे आहे, पोलिसांकडे नाही आहे. मग त्यांच्यासाठी त्यांनी जे त्यांचं जे काम आहे ती त्यांच्या लेवलवर काम करतात, पण सर्वसामान्यांना सुद्धा त्याचा त्रास होतो. म्हणून आपण आपण काही गोष्टी ज्या आहेत ते आम्ही लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स आणि लाईव्ह ऑल इंडिया पोलीस टाइम्स आपण जे लोगो जे तयार केलेला आहे ते इक्वल त्यांच्यासारखा सेम आहे. आणि त्यामुळं आम्हाला कुठेतरी काहीतरी आणि आम्ही काय म्हणजे असं काही हे करत नाही, फक्त आम्ही ज्या ठिकाणी जिथं अन्याय होतो त्या ठिकाणी आम्ही त्या तिथं त्यांना सपोर्ट करण्याचं काम आम्ही करत असतो. आम्हाला या चॅनलच्या माध्यमानं कुठलंही कुणाला कुणाचं ब्लॅकमेलिंग करणं किंवा कुठलं काय करणं किंवा बाकीच्या याच्यासारखं कुठेतरी बातमी लावणं असा कुठलाही प्रकार आम्ही करत नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांच्यामुळं आज गायकवाड साहेब तुम्ही मी संपादक या पदावर पोचून लोकांच्या समस्या सोडत आहोत, ते घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, महात्मा फुले, ज्यांनी ज्यांनी देशासाठी रक्त वाहिलं त्या सर्व महापुरुषांना वंदन करतो. माननीय व्यासपीठ, आज live all India police times व लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स याचा पहिला प्रथम वर्धापन दिन आहे. तर गायकवाड साहेबांना शुभेच्छा देतो आणि गायकवाड साहेबांची भरभराई ही महाराष्ट्रात नव्हे तर भारतात व्हावी ही शुभेच्छाही देतो. आज सर्वप्रथम सांगतो, गायकवाड साहेबांची माझी ओळख महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या माध्यमातून झाली नाही, कारण जेव्हा त्यांची माझी भेट झाली ते अधिकारी म्हणून समाज कल्याणला काम करत होते, माझ्याकडे नंबर सेव्ह होता, तेव्हापासून माझी त्यांची ओळख होती. पण काही आमच्या प्रतिनिधींनी मला भेट घातली त्यांची की बाबा गायकवाड साहेबांची ओळख आहे, मोबाईल नंबरही सेव्ह होता. आणि गायकवाड साहेबांचं खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे.
कारण चॅनलच्या माध्यमातूनच नाही तर याच्या अगोदर त्यांनी अधिकारी वर्गात काम करत असताना प्रत्येक व्यक्तीला मदत कशी केली पाहिजे. उमेश काळेंनी कॉल केला, गायकवाड साहेब माझं असं काम आहे. तर उमेश काळे कोणत्या जातीचे आहेत, धर्माचे आहेत किंवा कुठल्या पक्षाचे आहेत, कोणत्या विभागाशी जोडले आहेत ते न विचार करता लगेच मदत करायची. आणि गायकवाड साहेबांच्या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी खास वेळ काढून आमचे दासरी साहेब जे उद्योजक आहेत सोलापूरचे, खूप मोठे उद्योजक आहेत, परत आमचे प्रतिनिधी आहेत जाकीरभाई शेख, रोहित परदेशी, रमेश दग्गारी, हे आमची टीम ही त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आली आहे. मित्रांनो, आयुष्यामध्ये पैसे कमवणारे खूप लोक आहेत, पण माणसं कमवत असताना गायकवाड साहेबांसारखी माणसं आपण कमवली पाहिजे. कारण मी राजकारण, समाजकारण व आता या चॅनलच्या माध्यमातून काम करत असताना काही ठरवून गोष्टी केलेल्या नाहीत. कॉलेज करत असताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून लोकांसाठी काम केलं. आज राष्ट्रीय समाज पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतोय. महाराष्ट्र पोलीस टाइम्स हे लॉकडाऊनच्या काळात काही निमित्तामुळे मी काढले होतं आणि पोलीस भरतीची माझी इच्छा होती, एक मार्काने काय तर धाराशिव जिल्ह्यातच झालं होतं. आणि खास करून उदगीरचे आणि मराठवाड्यांच्या लोकांचं का आभार मानतो आणि मराठवाड्याची लोक एवढी प्रेमळ का आहेत, तर मला सुद्धा धाराशिव आणि मराठवाड्यामधून जास्त रिस्पॉन्स भेटला. आणि खास करून उदगीर, धाराशिव, लातूर ह्या जिल्ह्यातली लोक खरंच प्रेमळ आहेत. आणि एखादा व्यक्ती जर काम करत असेल तर त्याला पाठबळ कसं दिलं पाहिजे हे धाराशिव, लातूर, मराठवाड्यातून शिकलं पाहिजे. आणि गायकवाड साहेब ही मराठवाड्यातून येत असल्यामुळे खूप प्रेमळ आणि लोकांसाठी कार्य करतात. तर आज जमलेल्या सर्व पत्रकारांना मला एवढंच सांगायचं आहे की या समाजात काम करत असताना गायकवाड साहेब म्हणल्यासारखं काही ब्लॅकमेलिंग करणे, अधिकाऱ्यांना काहीतरी हे करणे, पैसे मिळवण्यासाठी हा उद्देश नाही. तर हा उद्देश काय, तर मी स्वतः अनुभवलेला आहे. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतून काम करत असताना आता राष्ट्रीय समाज पक्षातून काम करतो. प्रत्येक संघटनेतून, पक्ष कोणतेही असो, परवाच मला अनुभव एक खूप वाईट आला. मी कलेक्टर साहेबांना वन नेशन वन एज्युकेशन हे सरकारनं आपलं केलं होतं, त्यांचा आभार मानण्यासाठी पत्र देण्यासाठी गेलो तर कलेक्टर साहेबांनी मला वेळ दिली नाही, तर कुंभार मॅडम यांच्याकडे पत्र द्या म्हणले. आणि मध्येच एक आमदाराचा भाऊ येतो सत्तेमधला, त्याला दहा मिनिटात वेळ मिळतो. म्हणजे आज मोदी साहेबाचे हस्तक आलेले आहेत, तर त्यांना मला खास मोदी साहेबांना सांगा की अधिकारी कलेक्टर असू द्या, कोणी शासकीय असू द्या, ह्या जनतेच्या टॅक्स मधून त्यांना पगार मिळतो. मग तो उमेश काळे जिल्हा अध्यक्ष असेल, पोलीस टाइमचा पत्रकार असेल, सामान्य व्यक्ती असेल त्याला वेळ देणं गरजेचं आहे, कारण हे तुम्हाला जी मिळणारे पगार किंवा वेतन असतं ते कुठल्या पक्षाकडून भेटत नाही किंवा कुठल्या एखाद्या व्यक्तीकडून भेटत भेटत नाही.
कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर आर एम काझी हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून रवी पवार, अतिरिक्त आयुक्त सोलापूर महानगरपालिका सोलापूर, तसेच महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे मुख्य संपादक उमेश काळे, संपादक उपेंद्र दासरी, राष्ट्रीय मोदी सेवा समिती संघटन भारत राजकुमार पुलकुटे, प्रदेश महाराष्ट्र महामंत्री तसेच अशोक चव्हाण, उपसंपादक वैशाली उबाळे, संपादक सौरभ माने, संपादक सुवर्णा पाटील व महाराष्ट्रातील सर्व तालुका जिल्हा प्रतिनिधी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार बोलताना म्हणाले, पत्रकारिता निर्भीड आणि सचोट असली पाहिजे. खऱ्याखोऱ्याची सर्वसामान्यांपर्यंत माहिती कळवणे गरजेचे आहे. त्याचबरोबर पत्रकारिता हा चौथा स्तंभ असून तो समाजाला दिशा देणारा आहे.
माननीय आयुक्त रवीजी पवार साहेब यांचा शाल श्रीफळ व सन्मान देऊन येथे सत्कार होत आहे. त्याबद्दल सर्वांना विनंती आहे की त्यांची जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करावं.
गायकवाड साहेब, त्याचप्रमाणे मंचावरील उपस्थित सर्व मान्यवर, आपले जे एस के गायकवाड साहेब आहेत, अत्यंत विनयशील असं व्यक्तिमत्व. खर तर पोलीस टाइम्स सारख्या न्यूज पेपरला इतकं विनयशील व्यक्तिमत्व कसं काय असू शकतं असा मला अगोदर प्रश्न पडला होता. त्यांनी शासकीय नोकरीमध्ये खूप चांगलं काम केलं आणि संपूर्ण महाराष्ट्रच नाही तर देशभरामध्ये आज या न्यूज चॅनलचे त्यांचे सबस्क्रायबर्स आहेत. त्यांचं काम जे आहे ते त्यांचं सर्क्युलेशन भरपूर आहे आणि ते त्यांचं काम चोखपणे बजावतात. त्यांनी आता आत्ता त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की त्यांच्या या न्यूज चॅनलमध्ये कुठल्याही अपप्रवृत्तीला ते थारा देणार नाहीत. त्यांच्या पूर्वी एका वक्त्याने या ठिकाणी सांगितलं की पत्रकार म्हटलं की मग ब्लॅकमेलिंग वगैरे वगैरे वगैरे, परंतु मी ज्यावेळी सोलापूरला इथे जॉईन झालो त्यावेळी मी जवळपास बावीस वर्षाचा माझा अनुभव आहे, परंतु सोलापूरमधील जी पत्रकारिता आहे ती खरोखरच वाखाणण्याजोगी आणि अत्यंत उच्च प्रतीची अशी पत्रकारिता आहे. इथले जे पत्रकार आहेत त्यांचा आतापर्यंतचा सर्व जो अनुभव आहे माझा हा अत्यंत चांगला अनुभव आहे आणि खरोखरच एक चौथा स्तंभ म्हणून ते त्यांची जबाबदारी जी आहे ते अत्यंत चोखपणे बजावतात, यात शंका नाही.
कुठलंही वर्तमानपत्र आहे किंवा न्यूज चॅनल आहे, आपल्याला माहितीच आहे की आपली जी आपला जो पत्रकारितेचा इतिहास आहे, आपलं पहिलं वर्तमानपत्र अठराशे बत्तीस मध्ये बाळशास्त्री जांभेकरांनी सुरू केलं होतं. त्यानंतर खूप चांगल्या प्रतीची वर्तमानपत्र या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मराठीमध्ये सुरू झाली. गोपाळ गणेश आगरकर असतील किंवा बाळशास्त्री जांभेकर असतील, लोकमान्य टिळक असतील, प्र के अत्रे असतील, साने गुरुजी असतील, अशी असंख्य नावं की ज्यांनी या महाराष्ट्रातील पत्र पत्रकारितेला किंवा वर्तमानपत्राच्या इतिहासाला सोनेरी अशी झळाळी मिळवून दिली आणि महाराष्ट्रातील पत्रकारिता नावारूपाला आली. स्वातंत्र्योत्तर काळात देखील खूप चांगले पत्रकार, खूप चांगले संपादक की कुमार केतकर असतील, म्हणजे माधव गडकरी असतील, माधव गोडबोले असतील, माधव गडकरी असतील, अशा ज्या त्यांची संपादकीय लोक अक्षरशः वाट बघायची वर्तमानपत्र पत्र कधी येतं आणि आज त्यांनी त्यांचं काय मत मांडलेलं आहे. पण आजकाल जर आपण बघितलं तर वर्तमानपत्र वाचण्याचं जे काही सवय आहे ते अत्यंत कमी झालेली आहे. जी जुनी लोक आहेत तीच फक्त वर्तमानपत्र वाचतात, ती देखील सॉफ्ट कॉपीमध्ये मोबाईलमध्ये किंवा त्यांच्या आयपॅडमध्ये किंवा कॉम्प्युटरमध्ये त्याच्या सॉफ्ट कॉपी पीडीएफ मिळतात आणि त्यातील थोडा बहुत मजकूर वाचला जातो. परंतु खरोखर वर्तमानपत्र वाचण्याची जी मजा आहे की सकाळी चहा चहाचा गोड घेत वर्तमानपत्र आपण जे वाचतो त्याच्यासारखी मजा नाही. आणि पूर्वीच्या बातम्या सुद्धा बघा तुम्ही, आत्ताच्या बातम्या बघा, जमीन आसमानचा फरक आहे. पूर्वी वर्तमानपत्र समाजाला घडवायची, वर्तमानपत्र जसं त्या वर्तमानपत्रामध्ये संपादकीय लिहिलं जसं जसं बातम्या यायच्या तसं समाजाचे विचार प्रगल्भ व्हायचे, समाज घडायचा. परंतु आजकाल समाज वर्तमानपत्राला घडवतोय, आम्हाला हे आवडत नाही तुम्ही हेच लिहा. त्यामुळे वर्तमानपत्रामध्ये ज्या बातम्या येतात त्या आपली टीआरपी कशी वाढेल किंवा लोक कसे वाचतील एवढं बघूनच आपण वर्तमानपत्र फक्त आजकाल त्यांच्या बातम्या देतात आणि हे खरोखर मोठं दुर्दैव आहे. आपल्या संस्कृतीचा, आपल्या एक विचार, आपली एक
संपादक उमेश काळे म्हणाले, पत्रकारिता समाजाचा चौथा स्तंभ असून पत्रकारितेवरील खरी माहिती समाजापुढे नेत असताना काही अधिकारी पत्रकारितेला बदनाम करण्याचे काम करत आहेत व या प्रकाराला विविध प्रकारे अडवण्याचा प्रयत्न करत आहेत, असे ते म्हणाले.
ते ऐके नाही किती.
अध्यक्ष होणं म्हणजे श्रद्धा, सबुरी आणि निरीक्षण, प्रशिक्षण, कल्याण सगळ्या गोष्टी अध्यक्षाला पाहिजे असतात आणि त्याला एक प्रकारचं प्रशिक्षण होतं. तर माझं वैचारिक प्रशिक्षण फार उत्तम आजच्या मान्यवरांनी केलेलं आहे. अध्यक्ष मनोगतामध्ये मला त्याची फार मोलाची मदत झालेली आहे. Solapur Maharashtra police times live याचे मुख्य संपादक सुभाष खंडेराव गायकवाड यांचा कौटुंबिक परिचय माझा अनेक वर्षापासूनचा आहे, पण आजचा परिचय हा मला अतिशय आनंद देणारा आहे. उदगीरहून येऊन सोलापूरसारख्या शहरामध्ये आपल्या प्रयत्नांची साडीगाठ मुंबई दिल्लीपर्यंत मारणारा एक माझा मित्र आणि संपादक महोदय सुभाष गायकवाड हा खरोखरच अभिनंदनास पात्र आहे. पत्रकारितेचा आणि माझा संबंध फार पूर्वीपासूनचा आहे. गेली पस्तीस वर्षे मला मोठ्या मोठ्या पत्रकारांचं सानिध्य मित्रत्वामध्ये लाभलेलं आहे आणि त्याच्यामुळे मी फार समाधान आहे. पत्रकारिता ही जाहिरात नव्हे, पत्रकारिता ही वास्तवापासून दूर जाणारी यंत्रणा नव्हे, पत्रकारिता ही लोकशाहीला डिवचणारी यंत्रणा नाही. पत्रकार या शब्दाचा कुठेही उल्लेख नाही, उप संपादक, उपसंपादक वगैरे असं कुठलंही पद नाही, पद आहे, परंतु पत्रकार म्हणून कुठलं पद कुठल्या प्रेसमध्ये नाही, त्याला वार्ताहर म्हणतात. हा सगळ्यात मोठा गैरसमज, पत्रकार हा चित्र काढणारा चित्रकार असतो, वास्तवाचं चित्र तो काढतो. पत्रकारिता इनोव्हेटिव्ह जर्नालिझम, शोध पत्रकारिता, प्रपंच पत्रकारिता, गल्लीबोळापासून तर दिल्लीपर्यंत अनेक चॅनल्स, अनेक पत्रकार, अनेक लोक काय करतायत सध्या, त्याचं असणारं वाचन, त्याचबरोबर तो ज्या समूहामध्ये वावरतो त्या पब्लिसिटी स्टंटपासून दूर असतो किंवा तो आपल्या स्वतःचं आत्मपरीक्षण करतो. इंट्रास्पेक्टिव्ह जर्नालिझमची आजकालच्या काळामध्ये फार जरूरत आहे. आत्मपरीक्षण पत्रकार खऱ्या अर्थाने मी पत्रकार करतो का? मी माझी आता पण बरीच जाते जर्नालिझमला, मी ज आमच्या जर्नालिझम होतं ज्या ठिकाणी पहिले काम करतो तिथं मी वानखेडे साहेबांना पत्रकार जे अमरावती यांच्या सहवासामध्ये राहिलो. मी इंडियन एक्सप्रेसच्या एका सं संपादकाशी आमचा संबंध आला. मला ओरिएंटेशन घेतलं. स्वतः आपल्या शिक्षित करून घ्या. आजकालच्या काळामध्ये स्वतः पत्रकारितेबद्दल शिक्षित करून घेतल्यानंतरच आपण त्या चॅनलमध्ये किंवा आपण त्या पेपरमध्ये जाऊया मताचा मी आहे. मी प्रशिक्षित आहे, मला एक लायसन्स मिळालं, माझी ओळख दिल्लीला आहे, मुंबईला आहे, म्हणून मी एक पेपर काढला, एक चॅनल काढलं, बघू का तुला, दाखवू का तुला.
अध्यक्ष भाषणामध्ये प्राध्यापक डॉक्टर आर एम काझी म्हणाले, पत्रकारिता हे अन्याय अत्याचाराचा वाचा फोडण्याचे काम करते आणि पत्रकारिता ही पवित्र आहे, कारण संविधानाने दिलेल्या मूल हक्काशी संलग्न आहे.
गायकवाड साहेब जे आहे त्यांच्या थोडक्यात मी, कारण की सगळे जण सांगितले, बरेचसे काही सांगितले की बाबा काय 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 काय. गायकवाड सर असले व्यक्तिमत्व आहे की लोकांना जवळ घेणे, लोकांच्या अडचणीत कामाला येणे. मी तुम्हाला सांगू इच्छितो आयुक्त साहेब, कोविडचा कोविडचा काळ होता जेव्हा सर्व लोक धावत होते, ऑक्सिजन भेटत नव्हता, इंजेक्शन भेटत नव्हती, त्या काळात आम्ही दोघं असं धावून त्या लोकांना ऑक्सिजन उपलब्ध करून देणे, त्या काळात इंजेक्शन उपलब्ध करून देणे, असलं काम आम्ही केलेले आहे. लोकांच्या अडीअडचणीत जाऊन लोकांच्या नावावर अंतविधीमध्ये पण आम्ही स्वतः जाऊन आलेले आहे, तिथं केलेलं आहे. ह्या जेव्हा स्थापन झाला महाराष्ट्र पोलीस लाईफ टाइम्स, सरांना आमच्या टीम मधून सर्व पहिल्यांदा आमचा यांना सपोर्ट होता की कारण की सर मराठीमध्ये पण होते. आमचं एक छोटंसं वाक्य सांगतो की आमचे भाजपचे पुण्याचे नगरसेवक होते, आमचे मित्र आहे.
ऑल इंडिया पोलीस टाइम्स न्यूज आणि लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांना राष्ट्रीय समाजभूषण रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस तसेच राष्ट्रीय पत्रकारिता गौरव पुरस्कार आणि राष्ट्रीय सोशल वर्कर आयकॉन अवॉर्ड दोन हजार पंचवीस अशा पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. राष्ट्रीय समाजभूषण रत्न पुरस्कार याप्रमाणे: वैशाली सागर उबाळे, संपादक, राजकुमार पुळकुटे रेड्डी, राष्ट्रीय मोदी सेवा समिती संघटन भारत, तसेच सुवर्णा पाटील संपादक, सौरभ माने संपादक, सादिक नदाफ, गणेश भालेराव, अशोक चव्हाण, अनंत चव्हाण यांना प्रदान करण्यात आले. राष्ट्रीय पत्रकारिता गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस यादुल डांगे, उदगीर तालुका प्रतिनिधी, बालाजी गवळी, जळकोट तालुका प्रतिनिधी. राष्ट्रीय social work icon award Nagmani Bhandari यांना प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये सुरेखा पाटील, अनिता जाधव, उपसंपादक साठे, श्रीनिवास तेलकर, दशरथ चव्हाण, नागेश गायकवाड, प्रकाश वाघमारे, खंडू शिंदे, सुरेश ढोणे, सत्यप्पा कोरे, सुभाष राठोड, दत्ता थोरात, तसेच विविध संघटनेचे, संस्थांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नरसिंग बिराजदार व पल्लवी माने यांनी केले.
शुभ हस्ते माननीय उमेशजी काळे साहेबांना या ठिकाणी हा पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. महाराष्ट्र टाइम या न्यूज चॅनलचा वर्धापन दिन इथं साजरा करत असताना समाजासाठी आणि समाजातल्या प्रत्येक घटकासाठी कार्यरत असणारा सन्मानित करावं.
D J Asif S K K K K.